आज पुण्यात शेतकरी एकता परिषदेच्या वतीने बैठक झाली. त्यामध्ये बच्चू कडू, महादेव जानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक झाली. त्या संदर्भात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून शेतकरी या बैठकीत उपस्थित होते. ते शेतकरी माझ्यासोबत आहेत. आपण त्यांना या बैठकीत काय झालं या संदर्भात विचारणार आहोत. बैठक झाली आज, त्या बैठकीत आज काय झालं?
या बैठकीमध्ये मुख्यतः शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, शेतकऱ्यांच्या जी शेतीतले धान्य आहेत त्या धान्याला चांगल्या प्रकारे कसा भाव मिळेल आणि शेतकरी कसा कर्जमुक्ती होईल, या प्रमुख मागण्या झाल्या. अंध, दिव्यांग, अपंग असतील त्यांच्यावरती देखील सरकारने कोण्या प्रकारे चांगला योग्य न्याय देता येईल सरकारला, तेही या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या बैठकी पार पडल्या आहेत.
कर्जमाफी संदर्भात काय झालं बोल ना.
हो, कर्जमाफी आम्हाला जूनपर्यंत त्यांनी तारीख दिली, परंतु जूनपर्यंत मूळ कर्जमाफी होऊ शकणार नाही. शेतकरी हा कर्जबाजारीच राहील. फक्त शासनाने आम्हाला कर्जमुक्त करू असं बोललेत, अजून पूर्तता कुठली झालेली नाही. कर्जमुक्तीवरती पण या ठिकाणी चिंतन झाले आज.
दादा, काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी एक वक्तव्य केलं की शेतकऱ्यांना सारखं फुकटात कर्जमाफी पाहिजे, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, काय नाही, मुळीच नाही. तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावर तुमचं राज्य चालवता, मग तुम्ही या ठिकाणी इलेक्शन निवडणुकी आले की शेतकऱ्यांच्या घरोघर जाऊन तुम्ही मत मागता, शेतकऱ्यांचा एक हक्क तुम्ही चांगल्या प्रकारे घेता, मग शेतकऱ्याला न्याय का देऊ शकत नाही तुम्ही? शेतकऱ्याला योग्य न्याय द्यावा. तुम्ही तुमचं राज्य शासन चालवा, परंतु जोपर्यंत शेतकरी सुखी होत नाही तोपर्यंत प्रशासन सुखी होणार नाही. जोपर्यंत शेतकरी शेतातलं धान्य काढू शकत नाही तोपर्यंत तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही, तुमच्यापर्यंत म्हणजे शहरात येऊ शकत नाही, शासनापर्यंत येऊ शकत नाही. शेतकऱ्यांनी जर नाहीच पिकवलं तर अक्षरशः सगळ्यांना माती खावी लागेल.
दादा, तुम्हाला काय वाटतं या वक्तव्यावर?
कोणतं वक्तव्य?
अजित पवारांनी जे वक्तव्य केलं ते
अतिशय चुकीचं आणि बेपर्वाईचं अशा उपमुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं आहे. शेतकरी हा गेले 7-8 महिन्यापासून अवकाळी पावसाने त्याच्या शेतीमध्ये अक्षरशः पेरलेलं उगवलं नाही, उगवलेलं सुद्धा पाण्यात डुबून गेले, पुरानी जमिनी वाहून गेल्यात, जनावरं वाहून गेलेत, काहींचे जनावरांचे मृत्यू झाला आहे, त्यामध्ये जमिनी वाहून गेल्या, शेतामध्ये काहीच पिकलं नाही, घरं पडलीत, घरं वाहून गेलेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना असं बेपर्वाईचं शब्द वापरणं हे अशा मोठ्या राजकारण्यांना शोभत पण नाही आणि असं बोलणं हे त्या एक शेतकऱ्याचा मुलगा असून त्यांनी हे त्यांच्या शब्दातच कसं आलं? अशा मंडळींना मी तर म्हणतो शेतकरी बांधवांनी खड्यासारखं यांना पुढच्या इलेक्शनमध्ये बाजूला ठेवून सर्वसामान्य जे शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मागे उभे राहतात त्यांच्या मागे उभे राहून त्यांना या सत्तेत बसवावं. अशा भ्रष्टाचारी लोकांना, या भ्रष्टाचारी लोकांमुळंच आज ही शेतकऱ्यांची अवस्था झाली. एक शेतकऱ्यांचं 25,000 कोटीचं कर्ज हे सरकार माफ करू शकत नाही आणि उलटं त्यांनाच म्हणतंय की बार बार कर्ज फुकटात का द्यायचं? अरे बाबा हो, शेतकऱ्यांनी जर पिकवलं तरच हे देश चालणारे, ह्या शहरातील लोक बसून खाणार आहेत. नाहीतर शेतकऱ्यांनी उद्या नाही पिकवलं तर काय शहरातील लोक काय दगडं खातील का? हे मला ठणकावून सांगायचं या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना की शेतकऱ्यांबद्दल तुम्ही बोललेलं वक्तव्य त्वरित मागं घ्या, अन्यथा शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं मी ठणकावून आज सांगतो.
ताई, तू कुठून आलीस?
मी सिंहगड रोड पुणे येथून आली आहे.
आणि तू पण शेतकरीच आहेस का?
हो.
तर त्या संदर्भात आता जे अजित पवारांनी वक्तव्य केले त्यावर तुला काय वाटतं?
मला असं वाटतं की त्यांनी जे वक्तव्य केलं ते साफ चुकीचं आहे. कोणी फुकट नाही मागणार, पण त्यांना थोडीफार मदत ही केली पाहिजे आपण. कारण की आता आपण बघतोय की गेले काही महिने सतत अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. तर त्यांना काहीतरी मदत, त्यांच्या मुलांना पुढे शिकण्यासाठी काहीतरी मदत ही सरकारकडून झाली पाहिजे. त्यांना फुकटात सगळं पाहिजे असं म्हणणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
तू कुठून आहेस?
सिंहगड रोड पुणे येथून आहे.
तुमची शेती येतो ती कुठे आहे? आणि मग तिथं काय नुकसान काय झालंय तुमच्या शेतीत?
पुरंदरमध्ये आहे. भाताचं नुकसान झालंय.
त्या संदर्भात काय झालं बैठकीत बोलणं की शेतकरी नुकसानीचं काय?
तांदूळ नाही.
पंचनामे चालू
पंचनामे चालू आहेत,
त्यामुळे मिळेल ते.
त्यामुळे मिळेल ते.
दादा, तुम्हाला काय वाटतं जे अजित पवारांनी वक्तव्य केलं ते?
अजित पवारनं वक्तव्य महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा घोर अपमान केलेला आहे आणि अजित पवार वारंवार ह्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री 6 वेळेस झालेले आहेत आणि अर्थमंत्री असून सुद्धा अजितदादा शेतकऱ्याच्या विषयी असं अपप्रचार करतात, शेतकऱ्याचा अपमान कुठल्या शब्दात ते व्यक्त करतात ही त्यांची त्यांनाच कळत नसल्यामुळं अजित पवारनं इथून पुढं देशात महाराष्ट्राचं अर्थमंत्री होऊ नये, कारण अर्थमंत्र्याला प्रत्येक घराच्या कारभारापासून महाराष्ट्राचा कारभार हे माहिती पाहिजे आणि माहिती नसणाऱ्या माणसानं शेतकऱ्याचा घोर अपमान करू नये. आणि जो ह्या महाराष्ट्रात सतत 7-8 महिने सतत पाऊस पडतोय, त्या पावसाच्या पण संदर्भात शेतकऱ्याचं जे नुकसान झालं त्या नुकसानाची भरपाई देऊन शेतकऱ्याच्या खिशाला आणि शेतकऱ्याच्या शेताला हमी माल भाव द्यावा. आणि महात्मा ज्योतिबा फुल्यानं जे आसूड हे शेतकऱ्याचं पुस्तक लिहिलेलं आहे, महात्मा फुल्यांचं पुस्तक वाचावं आणि जे त्यावेळी शेतकऱ्याची गुलामगिरी होती आणि जी शेतकऱ्याची गुलामगिरी त्या व्यवस्थेने लादली होती त्याच आज आपण प्रस्थापितांच्या मंत्रिमंडळात आपण शेतकरी म्हणून आपण बसलात, म्हणून दादा तुम्ही शेतकऱ्याची बाजू घेता, तुम्ही प्रस्थापितांची गुलामगिरी करता का काय असं वाटतंय. म्हणून अजितदादा पवार साहेबांना इथून पुढं शेतकऱ्याच्या विषयी असं बोलू नाही, बहुजनाच्या विषयी असं बोलू नये, वंचिताच्या असं बोलू नये आणि कष्टकरी आणि कामगाराचा अजितदादाने प्रश्न सोडवावा, हीच आजच्या या शेतकरी हक्क परिषदेच्या वतीनं महादेव जानकर साहेब, बच्चू कडू साहेब, रविकांतजी तुपकरे साहेब तुपकर आणि नितीश कराळे साहेब यांनी जी आजची ही टॅलेंट भूमिका घेतली होती, ह्या भूमिकेला सामोरं जाऊन येणाऱ्या भविष्य काळामध्ये शेतकऱ्याविषयी आपण चांगलं बोलावं ही मी त्यांना विनंती करतो आणि इथंच थांबतो.